पंढरपुरात चूक, मोहोळमध्ये पश्चाताप. शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीचं नेमकं हसं झालंय आणि ह्याचं कारण म्हणजे मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले राष्ट्रवादीचे आमदार राजू खरे यांची राष्ट्रवादीपेक्षा जास्त शिंदे सेना किंवा एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेली जवळीकता. तर राजू खरे हे मूळचे शिंदे सेनेचे होते. ते इथं ज्या पद्धतीनं सोशल मीडिया चालवत होते किंवा ज्या पद्धतीने त्यांचं कॅम्पेनिंग चालू होतं, तिथं ते सगळं एकनाथ शिंदेच्या बाजूने करत होते किंवा एकनाथ शिंदेचा फोटो बॅनरवर घेऊन करत होते. परंतु ऐन वेळेला त्यांची मागणी असताना देखील इथली जागा ही अजित पवार गटाला सुटली. महायुतीतनं त्यांना तिकीट मिळालं नाही आणि मग इथली जागा जर अजित पवार गटातून यशवंत मानेंना राजन पाटलांना मिळाली असेल तर त्याला पलीकडची बाजू म्हणून इथं उमेश पाटील किंवा ह्या बाकीच्या यंत्रणेनं प्रयत्न करून बळीराम काकांची सोबत घेऊन, अर्थात त्यावेळेला बरेच आर्थिक व्यवहार झाल्याची सुद्धा चर्चा इथं निश्चितपणानं आहे. या सगळ्या गोष्टी करून त्यांनी शरद पवारांच्या पक्षाची उमेदवारी मिळवली आणि इथं ज्या पद्धतीनं पवारांची लाट होती त्या लाटेमध्ये ते निश्चितपणानं आमदार म्हणून निवडून आले. परंतु निवडून आले असले तरी निवडून आल्यापासून त्यांनी शरदचंद्र पवार यांच्या पक्षासाठी फार काही केलेलं नाही. उलट पक्षाच्या विरोधात जात इथं ज्या ज्या वेळा शिंदे सेनेची लोक आली त्या त्यावेळा त्यांच्यासोबत राहिले, त्यांचे बॅनर लावले, त्यांचं स्वागत केलं, त्यांचे कार्यक्रम केले, अजित पवारांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे काम केलं. त्यामुळे कुठेतरी शरद पवारांचा हा उमेदवार महायुतीच्या जास्त जवळ असल्याची चर्चा असल्यामुळे किंवा तशा पद्धतीचं वर्तन त्यांचं असल्यामुळं इथं त्यांना मोहोळमध्ये पश्चाताप करायची वेळ निश्चितपणानं आले. परंतु हे सगळं होत असलं तरी मी पंढरपुरात चूक आणि मोहोळमध्ये पश्चाताप असं का म्हणालो, याचं कारण म्हणजे पंढरपुरात देखील ह्यापेक्षा वेगळी परिस्थिती ही शरद पवारांच्या गटाची नाही. कारण शरद पवारांनी इथे ज्या पद्धतीनं भगीरथ भालके काँग्रेसमधून उभा असताना दुसरा उमेदवार अनिल सावंत यांच्या रूपानं दिला, त्यामुळे कुठेतरी भगीरथ भालकेंचा पराभव झाला. ही मानसिकता इथल्या बऱ्याच काँग्रेस जणांची पण आहे, राष्ट्रवादी जणांची पण आहे, महाविकास आघाडी लोकांची पण आहे आणि भालके गटांची देखील आहे. त्यामुळे कुठेतरी इथं जी चूक केली आहे ती चूक त्यांनी तिथं उमेदवारी देऊन केली. इथला उमेदवार पडला, तिथला उमेदवार आला खरा, परंतु तो देखील आज पक्षाच्या सोबत नसल्यामुळं ही शरद पवारांच्याच कर्माची फळं आहेत, ही त्यांच्या गटातल्या नेत्यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतले त्याचीच फळं आहेत. अशा पद्धतीच्या कमेंट सध्या सोशल मीडियावर त्या ठिकाणी सुरू आहेत. खरं तर इथं पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये भगीरथ भालके हेच राष्ट्रवादीचे उमेदवार असतील अशा पद्धतीची चर्चा होती, परंतु पक्षानं शेवटपर्यंत त्या ठिकाणी भगीरथ भालके यांना ती खात्री दिली नाही. भगीरथ भालकेंनी गाठीभेटी घेतल्या, परंतु राष्ट्रवादीला असं वाटत होतं की कुठेतरी परिचारकांचं आणि अवताड्यांचं इथं मोठं अंतर पडेल आणि परिचारक पुन्हा मूळ राष्ट्रवादीत येतील आणि त्यांना उमेदवारी देता येईल. इथं वसंतनाना देखील ती उमेदवारी मागत होते, पंढरपूर शहरातून नागेश काका ती उमेदवारी मागत होते. त्यामुळे कुठेतरी आमच्या राष्ट्रवादीच्या पाठीमागं बरीच नेते मंडळी तिकिटासाठी लागलेत ही भावना ठेवून त्यांनी भगीरथ भालकेंना तात्काळात ठेवलं आणि त्याचा परिणाम असा झाला की भगीरथ भालकेंनी पटकन प्रणिती शिंदेंना हाताशी धरून त्या ठिकाणी काँग्रेसची उमेदवारी आणली आणि त्यानंतर मात्र इथं महाविकास आघाडीचा धर्म न राखता इथली जागा ही आमच्या हक्काची असं म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने इथं अनिल सावंतांना उमेदवारी दिली त्याचा फटका असा झाला की इथं भगीरथ भालके यांचा पराभव त्या निमित्तानं झाला आणि त्यामुळे कुठं इथं चूक झालीच होती, परंतु ही चूक त्यांनी त्या ठिकाणी मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये केली नव्हती. तिथला उमेदवार निश्चितपणाने निवडून आला, परंतु त्याचाही फायदा कुठल्याही पद्धतीने पक्षाला होत नसल्यामुळं या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटांचं हासं होतंय, परंतु त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांची मात्र निश्चितपणानं अवहेलना होते. मोहोळ विधानसभा मतदारसंघामधली जी राष्ट्रवादीची उमेदवार आहे ती त्यावेळेला सिद्धी कदम यांना जयंत पाटील आणि मोहिते पाटलांनी जाहीर केली होती, परंतु ऐन वेळेला सिद्धी कदम ही मुलगी आहे किंवा तिची ताकद किती किंवा आर्थिक समीकरणं काय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला. राजू खरेंनी पद्धतशीर फिल्डिंग लावली. त्यावेळेला बळीराम काकांचं देखील म्हणणं होतं की राजू खरेंना उमेदवारी मिळाली पाहिजे. उमेश पाटलांनी त्यावेळेला राजन पाटलांच्या विरोधात मोठा गट उभा केला होता. लोकसभेला इथं राजन पाटलांच्या विरोधात मोठं मताधिक्य त्या ठिकाणी त्या भागातून प्रणिती शिंदेना मिळालं होतं. राजन पाटलांनी मोहोळमध्ये होणारं जे काय अप्पर तहसील कार्यालय होतं ते अनगरला नेल्यामुळे तिथे एक लोकचळवळ उभा राहिली होती आणि ह्या सगळ्या वातावरणाचा पद्धतशीर उपयोग हा त्या ठिकाणी राजू खरे यांनी करून घेतला आणि ऐन वेळेला महायुतीच्या बाजूचा हा चेहरा महाविकास आघाडीकडे गेला आणि शरद पवारांची तुतारी घेऊन हातामध्ये निवडून आला खरा, पण तिथून पुढच्या काळामध्ये त्यांनी पक्षवाढीसाठी मात्र इथं अजिबात काम केलं नाही, पक्षासाठी फारसं काम केलं नाही. सातत्यानं सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, अगदी उघड उघडपणानं त्यांनी पंढरपूर शहर असतील किंवा आजूबाजूच्या भागातले बॅनर असतील, इथं त्यांनी आपण शिंदे सेनेचे नेते असल्यासारखं वर्तन केलं. मग पूर्वी मध्यंतरीच्याच काळामध्ये ज्यावेळेला भरत गोगावले इथं आले त्यावेळेला देखील त्यांच्या स्वागताचे बॅनर हे राजू खरेंचे लागले होते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> Ajit पवारांच्या गटाचं जे काही असेल त्यावेळेला देखील राजू खरे इथं बऱ्यापैकी त्या ठिकाणी त्याचं काम करतात असं चित्र बघायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी राजू खरेंच्या रूपानं त्यांना इथं आमदार मिळाला, कारण एक तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेला चांगल्या पद्धतीचं यश हे राष्ट्रवादीला मिळालं होतं, परंतु विधानसभेला मात्र अवघ्या 10 जागा मिळाल्या आणि त्यातल्या 50% जागा ह्या एकट्या सोलापूर जिल्ह्यातल्या असतानाच इथला मोहोळचा जो त्यांचा बालेकिल्ला होता, कारण राजन पाटील हे मोहिते पाटील वगैरे हा जो त्यांचा गट आहे त्यातून खरं तर राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला आहे आणि या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये तिथंच फाटाफूट झाली, कारण अजित पवारांचा एक गट आणि शरद पवारांचा एक गट आणि त्यातून कुठेतरी मग अजित पवारांचा गट असलेल्या राजन पाटलांना त्यांनी जे काही पाठीमागच्या दिवसांमध्ये ज्या पद्धतीने तिथं प्रचार केला, कामं केली, त्यांच्या विविध पद्धतीचे आक्षेप आहेत, टीका केल्या जात आहेत, त्यांनी त्या तहसील कार्यालयाचं ज्या पद्धतीनं अनगरला ते नेलं त्याच्यावरून मोठं आंदोलन उभं राहिलं. या सगळ्या गोष्टींचा वापर पद्धतशीरपणे केला. राजू खरेंनी शरद पवारांच्या बद्दल हित असलेली त्यांची क्रेज, शरद पवारांबद्दलची सहानुभूती, तिथलं एकूण वातावरण याला बरोबर पद्धतशीर इनकॅश केला आणि ही निवडणूक जिंकली खरी, परंतु त्याचा कुठल्याही पद्धतीचा फायदा त्यांनी तिथं पक्षाला दिला नाही. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीला आता मोहोळमध्ये देखील पश्चाताप करण्याची वेळ हा निश्चितपणाने आले. परंतु हे होत असलं तरी अगदी काल जेव्हा हे राष्ट्रवादीच्या वरिष्ठांनी ही भावना बोलून दाखवली त्यानंतर मात्र सोशल मीडिया जो आहे या दोन्ही मतदारसंघातला, हा दोन्ही सोशल मीडिया हा शरद पवारांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपेक्षा जास्त टीका करण्यावरचा भर त्या सोशल मीडियाचा दिसतो. याचं कारण म्हणजे लोकांचं म्हणणं असं आहे की तिथं सिद्धी कदम ह्या निवडून आल्या असत्या, तुमच्याबद्दल सहानुभूती होती, परंतु तुम्ही पैसे बघून उमेदवार दिला, तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेला व्यवहार केले, अशा पद्धतीचे आरोप तिथं केले जातात. त्यामुळे तिथं आता पश्चाताप करून उपयोग नाही. आणि इथं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं, महाविकास आघाडीला चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं. इथं लोकसभेला प्रणिती शिंदेला जवळपास 40-45 हजार मतांचं लीड या मतदारसंघातनं होतं महाविकास आघाडीच्या खासदाराला. त्यामुळं आमदारकीचं सीट देखील इथं निश्चितपणानं आलं असतं. परंतु ज्या पद्धतीचं जागा वाटप असेल, ज्या पद्धतीचे निर्णय असतील महाविकास आघाडीने इथं घेतले आणि त्यातून महाविकास आघाडीचे जे दोन उमेदवार या भागामध्ये झाले, अनिल सावंत आणि भगीरथ भालके, आणि त्यामुळे कुठेतरी भगीरथ भालकेंचा लाखाच्या वर मत घेऊन देखील पराभव झाला. ही भावना इथल्या जनमानसामध्ये निश्चितपणाने ती सोशल मीडियातनं व्यक्त देखील केली जाते. खरं तर इथं भगीरथ भालकेंना अवताडेंपेक्षा फक्त 9,000 मतं कमी पडलेत आणि अनिल सावंतांना 10,000च्या वरची मत आहेत. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टींची गणित ही सोशल मीडियावर मांडायला आता सुरुवात झाली आहे. त्यावेळेला देखील शरद पवारांना मानणारा हा वर्ग ऐन वेळेला शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलत होता. याचं कारण म्हणजे शरद पवारांचा निर्णय इथल्या मतदारसंघामधला चुकलाय ही त्यांची भावना होती. राजू खरेंच्या बाबतीत अर्थात तशी तिथे चर्चा नव्हती झाली, परंतु पंढरपूरची चर्चा जोरदारपणे झाली होती की इथं निर्णय चुकलाय, इथं शेवटपर्यंत तो उमेदवार माघारी घ्यावा, अनिल सावंतांनी थांबावं, इथं अनिल सावंतांनी भगीरथ भालकेंना पाठिंबा द्यावा, कारण त्यांची तेवढी ताकद इथं नाही. भगीरथ भालके इथं चांगल्या पद्धतीनं जनमत घेऊन आहेत. लोकसभेला नुकतंच इथं चांगल्या पद्धतीचं लीड त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळालं होतं. त्यामुळे ही सगळी समीकरणं घेऊन अनेक चांगली मंडळी, अनेक नेते मंडळी, अनेक वरिष्ठ मंडळी, अनेक पत्रकार देखील असतील इथं बऱ्यापैकी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये हे गणित मांडत होते की अनिल सावंत थांबले तर निश्चितपणाने इथं भगीरथ भालके आमदार होऊ शकतील. परंतु असा कुठल्याही पद्धतीचा निर्णय हा राष्ट्रवादीनं त्यावेळी घेतला नाही. वरिष्ठांकडून ही महाविकास आघाडीमधली जी काही कोंडी होती ती फोडता आली नाही. महाविकास आघाडी म्हणून ह्या दोघांनी बसून एकत्र निर्णय घेऊन अनिल सावंतांना थांबवलं नाही आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून भगीरथ भालकेंचा अगदी निसटता पराभव झाला. भगीरथ भालकेंकडे कुठल्याही पद्धतीच्या संस्था नसताना आणि समोर दोन बलाढ्य शक्ती म्हणजे मंगळवेढ्यातून अवताडे आणि पंढरपुरातून परिचारक सोबत असताना फक्त लोकांच्या प्रेमापोटी, लोकांच्या जीवावर, स्वर्गीय नानांच्या कामांच्या आणि त्या त्यांच्या संपर्काच्या जीवावर भगीरथ भालकेंनी ज्या पद्धतीनं लाखाच्या वरची मतं घेतली ती निश्चितपणानं इथं जर राष्ट्रवादीचा उमेदवार नसता तर हे चित्र पलटणारी असती, अशा पद्धतीच्या भूमिका त्यावेळी देखील मांडल्या गेल्या. परंतु ते त्यावेळेला राष्ट्रवादीच्या नेत्यांना मान्य नव्हतं किंवा तशा पद्धतीची गोष्ट त्यांनी ऐकली नाही. मात्र आज मात्र ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या या लोकांना किंवा शरद पवार गटाला किंवा स्वतः शरद पवारांना पश्चाताप केल्याशिवाय पर्याय नाही. कारण इथं उमेदवारी देऊन चूक केली, इथं दुसरा उमेदवार दिला महाविकास आघाडीमध्ये अनिल सावंतांच्या रूपाने, ती चूक झाली. आणि तिथं विनाकारण ऐन वेळेला इथल्या लोकांचं ऐकून त्या ठिकाणी सिद्धी कदम यांची उमेदवारी रद्द केली. कारण त्यावेळेला ज्यावेळेला सोशल मीडियामधनं काही सर्वे घेतले जात होते त्यावेळेला निश्चितपणानं रमेश कदमांच्या मुलीला चांगला सर्वे दिसत होता, चांगल्या पद्धतीची मतं मिळतील अशा पद्धतीचं वातावरण होतं. परंतु ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये तिकिटासाठीच्या आर्थिक उलाढाली झाल्या, काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबतचे आर्थिक उलाढाली झाल्याची चर्चा, आरोप झाले, त्या सगळ्या फ्रेममधनं कुठेतरी राजू खरेंनी ती ऐन वेळेला उमेदवारी मिळवली आणि त्याचा परिणाम जे ते निवडून आले. परंतु निवडून आल्यानंतर आज त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा आमदार असल्यासारखं कुठलंही वातावरण नाही. असं वाटतं की राजू खरे हे शिंदे सेनेचे आमदार आहेत.
ते एकनाथ शिंदेच्या जास्त जवळचे आहेत, ते अजित पवारांच्या जास्त जवळचे आहेत. म्हणजे त्यांनी पराभव केला अजित पवार गटाच्या उमेदवाराचा, परंतु त्यांचं सगळं जे काही चाललंय उमेश पाटलांच्या थ्रू ते अजित पवारांच्या देखील आसपासच चाललंय. त्यामुळे कुठेतरी अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील या दोघांच्याच आसपास सध्या राष्ट्रवादीचा इथला आमदार फिरत असल्यामुळं आधीच राज्यात 10 आमदार, त्यात सोलापुरात 5 आमदार, त्यातला एक आमदार पण जर पुन्हा महायुतीच्या जवळ जाऊन वर्तन करत असेल, वागत असेल, त्यांच्या सोबतच्या कार्यक्रमामध्ये असेल, त्या नेत्यांचं स्वागत करत असेल, इथं पक्षासाठी कुठल्याही पद्धतीची भूमिका घेत नसेल तर शरद पवारांना झालेला हा पश्चाताप हा पक्षासाठी तर महागात पडलेलाच आहे, कारण पंढरपूरची चूक आहे, मोहोळमधला पश्चाताप आहे, तो पक्षाच्या अंगलटच आलाय. शरद पवारांना त्याबद्दल निश्चितपणाने खेद वाटत असणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं जो राष्ट्रवादीचा मूळचा कार्यकर्ता राबतोय त्याचं मात्र इथं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. शरद पवारांना मानणाऱ्या लोकांचं इथं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. आज ही लोक पंढरपुरात उमेदवार पडला म्हणून नाराज आहेत आणि तिथं आमदार निवडून आला पण आपल्या सोबत नाही म्हणून नाराज आहेत. त्यामुळं दोन्हीकडनं या दोन्ही मतदारसंघामध्ये पंढरपुरात चूक गेल्यामुळं मोहोळमध्ये देखील पश्चाताप त्या ठिकाणी करावा लागत असल्यामुळं पवारांच्या राष्ट्रवादीचं मात्र इथं निश्चितपणानं असं झाले.